माळा घालू नये. माळा घालणाऱ्यांसाठी तुकाराम महाराज नियम सांगतात. तुम्हाला असं वाटतं की मी गळ्यात माळा घातली म्हणजे मला देव भेटला का नाही? तुकाराम महाराज परखडपणे सांगतात कोणी माळा घालू नये आणि कोणी घालावे. तुकाराम महाराज म्हणतात, हां, स सदा सर्व काळ अंतरी कुटील तेने गळा माळा घालू नये. ज्याशी नाही धर्म दया क्षमा शांती तेने अंगी विभूती लावू नये. ज्याशी न कळे भक्तीचा महिमा तेने ब्रह्मज्ञान बोलू नये. ज्याशी मनी नाही लागली हाताशी तेने प्रपंच टाकू नये. तुका म्हणे ज्याशी नाही हरिभक्ती तेने भगवे धरू नये. काय क्लिअर मेसेज केलाय. काय दिलेलं आहे? सदा सर्व काळ अंतिर कुटील, ज्यांच्या हृदयामध्ये कुटील भाव आहे, कपट आहे, दंभ आहे, हा कपट आहे, दंभ आहे, हा सर्व काळ अवस्थेमध्ये. आता कुटील दंभ म्हणजे काय? कपटपणे करणे, निंदा करणे, दोष पाहणे, चाटाळ त्याला चा चावटी म्हणतात, म्हणजे चुगल्या करणे. हा इथे चावटी शब्द वापरला त्याने, म्हणजे निंदा करणे. असा जो कुटील भाव आहे ना त्याने गळा माळा घालू नये. अशा व्यक्तीने गळ्यातल्या माळा घालू नये. ज्याची नाही धर्म दया क्षमा शांती त्याने अंगी विभूती लावू नये. की ज्याच्या गळ्यामध्ये धर्म नाही, धर्म म्हणजे भगवंताचे तत्व नाहीत, दया नाही, दया म्हणजे प्राण्याच्या प्रती, व्यक्तींच्या प्रती, सजीवांच्या प्रती जर दया नसेल आणि क्षमा नसेल, क्षमा म्हणजे दुसऱ्याला माफ करण्याची नसेल, आणि शांती, शांती म्हणजे इंद्रिय दमन केले नसेल, त्याने अंगी विभूती लावणे, अंगाला तिलक लावणे किंवा भस्म लावणे. तुकाराम महाराज सांगतात. पुढे म्हणतात ज्याशी न कळे भक्तीचा महिमा त्याने ब्रह्मज्ञान बोलू नये. ज्याला जर भक्तीचं महिमा माहीत नसेल आणि स्वतः पालन करीत नसेल त्याने दुसऱ्याला ब्रह्मज्ञान पाजळू नये. तुकाराम महाराज एका अशा व्यक्तीचं भर्सना करता मागच्या श्लोकामध्ये काय म्हणतात? मुखा सांगे ब्रह्मज्ञान जन कापतो लोकाची मान, ज्ञान सांगतो जनासी अनुभव ना आपणासी, कथा करतो देवाची अंतराशा बहुलोभाची, तुका म्हणे तोची वेडा त्याचे हाणून थोबाड फोडा. इथे म्हणतात की अशा लोक अशा मूर्खपणाचे भर्सना करतात. आणि मग इथे पुढे तुकाराम महाराज म्हणतात की ब्रह्मज्ञान सांगू नये. आपल्याला जोपर्यंत अनुभव नसेल तोपर्यंत काही आजकाल एवढे पोपटपंची चार पाठ गोष्टी पाठ केल्या की चालू होऊन जातात. एव मी आता एका मुलाचा पाहिलं, त्याला छोटा इंदुरीकर म्हणून म्हणतात, काय बोडबोड करतो, काय बोलतो बाबा बाबा बाबा, आणि लोक हसतात. आणि तो अशा गप्पा मारतो असं वाटतं साठ सत्तर वर्षाचा म्हातारं कीर्तन करते.
आणि तो काय टिंगळ उडवतो, काय बोलतोय बाबा बाबा. अरे तुझं वय किती, तू बोलतो काय, तुला कळतं का? ती गादी नारद मुनींची आहे, नारदाच्या गादीवर भगवंताचं गुणगान पाहिजे. तू जोक मारतोयस. दोष कोणाचा आहे? त्याचा नाही, त्याचा आईबापाचा आहे. त्याला फुकटमध्ये पैसे भेटतात, व्यवसायाचं स्वरूप केलेलं आहे. तर मी सांप्रदायिक जीवनातून आलो आहे म्हणून सांगायचा मुद्दा आहे. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात, ज्याची नाही मनी हाती लागली त्याने प्रपंच टाकून. म्हणजे जर ज्याला वैराग्य नसेल आणि बळजबरी टाकण्याचा, त्याला प्रपंच टाकून नंतर तो इथं गडबड करेन, दुसरीकडे गडबड करेन. तुका म्हणे ज्याची नाही हरिभक्ती त्याने भगवे हाती धरू नये. ज्याच्या भक्ती नाही त्याने भगवा झेंडा किंवा भगवे कपडे घालू नये. आजकाल भगवे कपडे कशासाठी घालतात? पोट भरण्यासाठी. काही पॉलिटिशियन सुद्धा भगवे कपडे घालतात. भगवा कपडा म्हणजे कशासाठी आहे तुम्हाला माहिती आहे? भगवे कपड्याचं पहिल्या काळामध्ये लोक वनामध्ये जायचे आणि वनामध्ये पशु प्राणी नाही का व्यक्तीवर अटॅक करायचे, तर त्यांच्यापासून रक्षण होण्यासाठी हे भगवे कपडे म्हणजे अग्नीचं प्रतीक आहे. आणि जेव्हा तो भगवे कपडे घातला तर ते वाघ, सिंह जे हिंसक बघतात की अग्नी आहे, त्याला पाहून घाबरून पळून जातात, म्हणून त्यासाठी भगवे कपडे घातले जातात. आणि भगवे कपड्याचं दुसरं काम आहे वैराग्याचं प्रतीक. आता रक्षण होण्यासाठी भगवे कपडे घातले जातात. आणि दुसरं ही प्रेझेंट करतं की तुम्ही वैराग्याचे जीवन आहे ना की भोगाचं जीवन आहे. हं? भक्तिवेदांत ठाकूर महाराजांनी इस्कॉनमध्ये इंट्रोडक्शन का केलंय? हे एकोणीसशे अडतीस चाळीसमध्ये भग पहिले सगळे वाईटच कपडे होते. ते लोकांनी याला आदर द्यावा आणि लोकांनी जे ह्या कपड्यावाला ज्ञान सांगेन लोकांनी ऐकावं म्हणून हा कपड्याचा ड्रेस दिलेला आहे. पण तो काही आपल्या गाड्या घोड्या वाढवण्यासाठी नाही आहे ही कपडा, किंवा प्रॉपर्टी वाढवण्यासाठी नाही. याचा मेन पर्पज आहे लोकांना भगवत भक्तीत लावणे, ना की स्वतःच्या इंद्रियतृप्ती लावणे. हे आपल्या संत वाङ्मयातून सांगितले. म्हणून इथे तुकाराम महाराज आपल्याला ह्या गोष्टी कोण्यात ग-, कोणी गळ्यात माळा घालू नये, तिलक लावणे याचं वर्णन करतात. आणि पुढच्या श्लोकामध्ये महाराज म्हणतात इथे याच्यावर खूप कठोर बोलतात. ते म्हणतात की अशा लोकांची माळा घातली आणि हे करतात, हे लोक काय करतात यांचं उल्लेखन, दिवसा व्यापार चावटी, रात्री कुटुंब चिंता मोठी. दिवसा काय कर व्यापार आणि चावटी करत राहतो. हां, रात्री कुटुंब चिंता मोठी, रात्री काय करेन कुटुंबाची चिंता करतो. काय करू या मनाशी ना आठवय ऋषिकेशी, काय करू मना ऋषिकेश आठवत नाही. वेश्यापाशी रात्री जागे, हरती हरी कीर्तनी निद्रा लागे. वेश्यापाशी रात्रभर जागत बसेल, गप्पा मारत बसेल, पण हरी कीर्तनी निद्रा लागे.
तुका म्हणे काय हला झालासी, वृथा संसारासी आलासी. वृथ तू जन्माला आला, काय उपयोग नाही, जमिनीवर जमिनीवर भार निर्माण झालाय तुझा, असं तुकाराम महाराज म्हणा. अशा लोकांनी काय केलं पाहिजे? भक्तीचं ढोंग करू नये. अशा लोकांसाठी तुकाराम महाराज इथे सांगतात. आणि पुढे एका सो अभंगामध्ये म्हणतात वन सेवन्टी वन, हे अभंग खूप महत्त्व आहे. मग याच्याबद्दल महाराज खूप बोलतात. टिळा टोपी माळा देवाचे गवळे, वांगे ओगळे पोटासाठी. हे टोळे टिळा टोपी कशासाठी घालतात? टिळा टोपी माळा देवाचे गवळे म्हणजे असं वाटतं देवाचे भगत आहेत. वाघी वागळे पोटासाठी झालेले ते. कोणासाठी झालेले? पोटासाठी. तुळशी खोवी कानी दरबी खोवी शेंडी, लटकी धरी बोंडी नासिकाची. म्हणजे जानवं काय करेन, काना लटकवेल, दर्भ ठेवेल, हां, शेंडी मोठी ठेवेल, मोठी शेंडी ठेवल्यानंतर असं वाटतं बघेल. लटकी धरी बोंडी नासिकाची म्हणजे नासिकाचा असं प्राणायाम करेन. कीर्तनाच्या वेळी रडे पडे लोळे, प्रेमविना डोळे गळती. प्रेम नसल्यामुळं नुसता लळ पळतो, त्याला तुम्हाला वाटतं लय भगत आहे बाबा. तुका म्हणे ऐसा माईचा माईंदा, तुका म्हणे माईचा मैंदा, त्यापाशी नाही गोविंदा गोविंदा. त्याच्यापाशी गोविंद कधी निवास करू शकत नाही. हे बाहेर आहे सगळं. तुकाराम महाराज म्हणतात प्रेमविना जर भक्ती नसेल भगवंताची तर गोविंद त्याच्याजवळ निवास करू शकत नाही. तुम्ही दुनियाला फसवू शकता पण दुनियाच्या बापाला फसवू शकत नाही. तुकाराम महाराज इथं क्लिअर करतात. अशा व्यक्तीनं भक्तीचं ढोंग करू नये असं आपल्याला एकदम साध्या सरळ शब्दामध्ये सांगितलेलं आहे, कठोर शब्दामध्ये सांगितलेलं आहे. आणि याच्या पुढच्या अभंगामध्ये महाराज तर एवढे धुतात. हां, आता हे शब्द जरा डेंजर आहेत, मी याच्या नंतर बोलेल, पण तुम्हाला अभंग टाकतो, तुम्ही वाचून घ्या. हां, सांगायचा मुद्दा, ही अधिकारी व्यक्ती होती बा. या जगामध्ये दोन लोकांचा राग कधीच येत नाही माणसाला. एक म्हणजे लहान बाळाचा, तो बोलला ना माता पित्याला राग येत, आणि म्हातारा माणूस बोलल्यानंतर राग येत नाही. ना म्हातारे आहेत आपण ना बालक आहेत. हे अधिकार कोणाला आहे? तुकाराम महाराजाला आहे. तर त्यामुळं एकच आहे की गळ्यात माळा घालायची असेल तर हे नियमावली पालन करा. आणि विशेष करून गळ्यात माळा घालायची असेल तर चार नियम आहेत आपल्याकडे. एक म्हणजे मांसाहार नाही, मांसाहारामध्ये कांदा लसूण नाही. नशापान नाही, नशापानमध्ये विडी, सिगरेट, तंबाखू, चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स सगळ्या प्रकारच्या ते नाहीत. दुसरं दुसरं नियम. तिसरं जुगार, सट्टा कोणताही नाही. चौथं अवैध स्त्री संघ किंवा पुरुष संघ नाही. असा व्यक्ती चार नियमाचं पालन करतो, आपलं स्ट्रिक्टली नियम फॉलो करतो. चार गोष्टी करायच्या तुम्हाला, कोणत्या? A B C D. A for association. ज्याला माळा ज्याला माळा घालायची असेल तर चार गोष्टी करायच्या. ए फॉर असोसिएशन म्हणजे भक्ताचा संघ, बी फॉर बुक्स, प्रभुपादांचे बुक्स वाचा, सी फॉर आणि डी फॉर डाएट. ह्या चार गोष्टी पालन करा आणि गळ्यात माळा घाला. आणि जर ज्याच्याकडून नियमाचं पालन होत नसेल हां, तर त्याने गळ्यात माळा घालू नये असं संत तुकाराम महाराज सांगतात आणि भागवत ग्रंथ आपल्याला सांगतो. ते ह्या नियमाचं तुम्ही प्रत्येकानं पालन करून आपलं जीवन सफल करा. हरे कृष्णा.